आनंदी आनंद राही भरून, ताईसाठी भाई उभा माया घेऊन. एकनाथ भाऊराया येतो धावून, लाडका तो भाऊ मी त्याची बहीण, लाडका तो भाऊ मी त्याची बहीण.
बंड्या साळवी हे नाव मुंबईच्या कोकणी मालवणी वस्तीतलं तसं कॉमन नाव. प्रत्येक दहा घरांमागे कुठल्या तरी एका घरात एक बंड्या किंवा बंटी असतोच. बंड्या हा मराठीतला तसा रुळलेला शब्द त्यातल्या त्यात बंटीपेक्षा. आज मी तुम्हाला अशाच एका बंड्याची, बंड्या साळवीची स्टोरी सांगणार आहे. हा बंड्या म्हणजे कल्याणमधला ज्येष्ठ शिवसैनिक vijay salvi, ज्याला बंड्या साळवी म्हणून ओळखलं जातं. vijay salvi म्हणजे शिवसेनेचे उपनेते. बावीस जून दोन हजार बावीसला संघटनेत फूट पडली, एक उठाव झाला आणि shivsena नेते, राज्याचे नगरविकास मंत्री, ठाण्याचे जिल्हा प्रमुख अशी ओळख असलेले eknath shinde हे आपल्या चाळीस सहकारी आमदारांसोबत सुरत वाया गुवाहाटी असं करत निघून गेले. सोबत दहा अपक्षांची साथ होती त्यांना. shivsena नावाची अभेद्य संघटना फुटली होती आणि शिंदे तिकडे गुवाहाटीला बसून आपल्यासोबत कोण कोण आहे त्याचा अंदाज घ्यायला फोनाफोनी करत होते. शिंदे यांना ठाणे जिल्हा आणि आजूबाजूच्या परिसरातल्या शिवसैनिकांवर विश्वास होताच की ते त्यांच्या या बंडामागची भूमिका समजून घेतील, त्यांच्यासोबत येतील आणि घडलंही तसंच. ज्यांना शिंदेंची भूमिका पटली होती, जे खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी होते, ज्यांना बाळासाहेबांचं आणि दिघे साहेबांचं हिंदुत्व काय होतं हे माहीत होतं, किंबहुना माहीत आहे, त्यांनी विश्वासानं एकनाथ शिंदेंच्या या भूमिकेला, या कृतीला पाठिंबा दिला. कल्याण ही धर्मवीरांपासूनचा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, कल्याण डोंबिवली, जो दिघे साहेबांच्या नंतर शिंदे साहेबांनी सांभाळला. त्यामुळं हक्कानं कल्याण डोंबिवलीतल्या शिवसैनिकांना एकनाथ शिंदेंनी फोन लावले. एक फोन बंड्या साळवींनाही गेला, म्हणजे vijay salviंना. आता त्याच्यावरती जो उहापोह झाला आहे की तो फोन कसा आला, मग उद्धवजी कसे उठून गेले आणि मातोश्रीवर असताना तो फोन आला शिंदे साहेबांचा वगैरे. आता ह्या फोनला vijay salviंचं उत्तर काय आलं हे मी नंतर सांगतो, पण त्याआधी एक आठवण, एक प्रसंग सांगतो. कोविड काळात हेच vijay salvi कोरोनाबाधित होऊन मृत्यूशी झुंज देत हॉस्पिटलमध्ये दाखल होते. आता त्यावेळची स्थिती अशी होती की पोटच्या पोरांनाही आपल्या आईवडिलांपैकी कोणी कोविडबाधित झालेला असेल तर त्याला एका ठराविक अंतरावरूनच पालिकेच्या लोकांच्या ताब्यात देऊन निघून जावं लागत होतं. सगळे सगळे सोयरे आणि आप्तस्वकीय या साऱ्यांचे बनावटी मुखवटे त्या कोविड काळात गळून पडले होते. हॉस्पिटलकडे तर कोणी फिरकतही नव्हतं.
पेशंट बराच झाला तर त्याला ॲम्ब्युलन्स, जी पालिकेची ॲम्ब्युलन्स इमारतीच्या दारात सोडून यायची, पण पेशंट खपला तर त्याचा अंत्यविधी परस्पर बाहेरचं कुणीतरी एन जी ओवाला असायचा तो करून मोकळा व्हायचा. ना अंतिम दर्शन ना आणखी काही. पण हेच vijay salvi जेव्हा कोविडने ॲडमिट होते तेव्हा कल्याणच्या मीरा हॉस्पिटलमध्ये जीवावर उदार होत आपल्या शिवसैनिकाला भेटायला eknath shinde गेले होते. या हॉस्पिटलमध्ये स्वतः vijay salvi, त्यांची आई आणि साळवींची लेक असे एकाच घरातले तीन तीन पेशंट दाखल होते. वातावरणच असं होतं की कोणाचा काही भरवसा नव्हता. मग साळवींनी शिंदे साहेबांना फोन लावला, भाई माझा काही भरोसा नाही, मला भेटायला या. कोविड तेव्हा आपल्या फुल पीकवर होता. शिंदेंच्या सौभाग्यवती त्यांना अडवत असायच्या नेहमी, बाहेर जाऊ नका कोविड आहे. पण साहेब ऐकत नव्हते. पी पी ई किट घालून ते या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमध्ये अशा चकरा मारत रुग्णांना धीर द्यायचे. अनेकांना रेमडेसिवीर वगैरे मिळवून द्यायचे. कुठे ऑक्सिजनची व्यवस्था कशी आहे, काय आहे, कमतरता आहे का, तर ती व्यवस्था करून द्यायची. सोबत आमचा मित्र प्रभाकर काळे असायचा, त्यालाही या पी पी ई किटमध्ये गुदमरायला होत असताना आपल्या साहेबाची साथ सोबत करावी लागायची. तर कल्याणचाच विचार करायचा तर इथले आणखी एक ज्येष्ठ शिवसैनिक माजी महापौर राजेंद्र देवळेकर हे सुद्धा कोविड बाधित झाले होते त्यावेळेला. तेही एका इस्पितळात दाखल होते. त्यांना भेटायला निघालेल्या शिंदेंना देवळेकरांनीच फोन करून थांबवलं आणि सांगितलं की साहेब तुम्ही इकडे येऊ नका, स्वतःचा जीव धोक्यात घालू नका. पण vijay salवींना मात्र शिंदे साहेबांकडून आश्वासक असा एक धीर हवा होता. त्यासाठी eknath shinde आपला जीव धोक्यात घालून त्या कोविड सेंटरवर गेले देखील. मला आठवतंय साहेब एकटेच आत गेले होते. त्यांनी सोबत असलेल्या विश्वनाथ भोईर आणि जयवंत भोईर आणि त्यांचा भाऊ जयवंत भोईर आणि आमचा एका पत्रकार मित्राला हॉस्पिटलच्या बाहेरच थांबायला लावलं होतं की तुम्ही आत येऊ नका. प्रभाकर काळे तर गाडीतच बसून होता. हे असे लोकांना धीर देत फिरणारे शिंदे साहेब पुढे ते सुद्धा कोविड पॉझिटिव्ह झाले. तेही जीवन मरणाच्या अगदी उंबरठ्यावर जाऊन आले. vijay salvi बरे होऊन बाहेर आले. माजी महापौर राजेंद्र देवळेकर मात्र काही कालावधीनं हे जग सोडून गेले. वयही झालं होतं त्यांचं. आता आपण पुन्हा त्या मुद्द्यावर येऊया जिथून विषयाला सुरुवात केली होती. गुवाहाटीवरून समर्थन गोळा करण्यासाठी फोनाफोनी सुरू असताना महाराष्ट्रात एक वेगळंच वारं वाहत होतं. एका बाजूला बाळासाहेबांचं हिंदुत्व आणि विचारधारा, तर दुसऱ्या बाजूला रिकाम्या झालेल्या पदांवर आपल्याला संधी मिळणार म्हणून गुळाच्या डेपेला चिकटायला अनेक जण तयार झाले होते. त्यांच्याकडे खरं तर दूरदृष्टी होती असं म्हणावं लागेल. त्या लोकांनी स्वतःला मनोमनी भावी आमदार, भावी खासदार, भावी नगरसेवक मानूनही घेतलं होतं. त्यांनी शिंदेंसोबत जायला नकार दिला. शिंदे उद्या राज्याचे मुख्यमंत्री होतील हे देखील या लोकांना माहीत नव्हतं.
आणि त्यामुळे देखील काही मंडळींनी ते निर्णय घेतले असतील. पण नंतर मात्र शिंदेसाहेब मुख्यमंत्री झाले, काही मंडळींचे विचार बदलले, मग उपरती झाल्यासारखे ते साहेबांसोबत आले. त्यांनी या सत्तेचा जो काही उपभोग घ्यायचा त्यासाठी सत्तेत सहभागी देखील झाले. दिघे साहेबांच्या काळापासूनचा कट्टर शिवसैनिक, कट्टर हिंदुत्ववादी असा लौकिक असणाऱ्या विजय साळवींनी देखील त्यावेळेस आपल्या निष्ठा मातोश्री चरणीच वाहिल्या होत्या. शिंदेंनी अडचणीच्या काळात दाखवलेला वैयक्तिक स्नेह वगैरे यावेळेस त्यांनी झुगारून उद्धवजींना निवडलं, तेव्हा त्यांना ते योग्य वाटत होतं. पण याच उद्धवजींनी आणि मातोश्रींनी बंड्या साळवींना काय दिलं हा प्रश्न आज उपस्थित झाला. ज्या बंड्या साळवींनी आपल्या तब्बल चाळीस वर्षांच्या कार्यकाळात एका टर्मला सत्तावीस नगरसेवक निवडून आणण्याची किमया करून दाखवली होती, ज्यांना संघटना वाढवली कल्याण डोंबिवलीमध्ये, ज्यांना संघटना जोपासली, अशा पदाधिकाऱ्याला आज आपल्या पदांचा राजीनामा द्यावा लागतोय. राजीनामा दिलाय, होय, बंड्या साळवींचा राजीनामा. कारण दहा वर्ष शाखा प्रमुख, पंधरा वर्ष विभाग प्रमुख, सात वर्ष शहर प्रमुख, एक दोन वर्ष महानगर प्रमुख, ते आता जिल्हा प्रमुख अशा पदांवर काम केलेल्या या शिवसैनिकांना कधीही उमेदवारी मागितली नाही. फक्त एकच अपेक्षा ठेवली होती की मी काम करतोय सचोटीनं, माझा योग्य तो सन्मान राखला जावा. पण आजकाल उबाठा सेनेत दरबारी राजकारणाचं पेव फुटलेलं आहे. तेच लोक ही संघटना चालवतात. विजय साळवींनी आपल्या पदांचा राजीनामा देताना जे पत्र लिहिलंय त्यात हा आवर्जून उल्लेख केलेला आहे की दिघे साहेब आणि eknath shinde यांनी मला नेहमीच विश्वासात घेऊन इथल्या नेमणुका केलेल्या होत्या, पण हल्ली त्यांना कोणीच विचारात घेत नाही. मला वाटतं जे लोक काहीतरी मिळेल या अपेक्षेनं मागे राहिले होते त्यांचा उबाठांकडून पूर्णतः भ्रमनिरास होतोय. बंड्या साळवींची भले तशी काही अपेक्षा नसेल, त्या अपेक्षेने मागे राहिले नसेल, नव्हती अपेक्षा नव्हती, पण कल्याणमधल्या उमेदवाराला सचिन बासरेला मातोश्रीवर बोलावून एबी फॉर्म देताना विजय साळवींना विनायक राऊतांनी बाहेर जाऊन थांबायला का सांगावं? त्यानंतर हाच फॉर्म भरताना उमेदवारासह अल्ताफ शेख वगैरे लोक सोबत असताना त्यावेळी जो फोटो काढला त्या फोटोतून विजय साळवींना कट केलेलं आहे. का कट केलं? तर बातमीत त्यांचं नावही छापून आलेलं नाही. जो माणूस निस्वार्थ भावनेनं या लोकांसोबत राहिला त्याला जपणं यांच्या लेखी महत्त्वाचं नाही आहे. काहीशा याच भावनेतून परवाच्या एकनाथ शिंदेच्या सभेत इथले कट्टर उबाठा समर्थक शिवसैनिक शहर प्रमुख हर्षवर्धन पालांडे हे शिंदेच्या सेनेत प्रवेश करते झाले. ठाकरे या आडनावाशी एकनिष्ठ राहिलेली कार्यकर्त्यांची एक फळी असो की की ज्यांना रिकामा झालेला पक्ष म्हणजे एक प्रकारची संधी वाटत होता, त्या सगळ्यांचाच आता भ्रमनिरास व्हायला लागलाय. जिथं नुसते आरोप व्हायचे की पैसे घेऊनच तिकीट वाटप होतं या संघटनेत, तर ते सिद्ध होऊन जगजाहीर झालेले आता. हे आरोप नाही राहिलेत. यांचे पक्षप्रमुख फक्त स्वतःची तळघरं भरतात, दुसऱ्यांना काहीच देत नाहीत. उलट एखाद्याच्या प्रगतीवरही यांचा कानाडोळा असतो. अशा अनेक वदंता, अफवा, चर्चा आपण ऐकलेल्या आहेत. पण त्या चर्चांना एक बेस आहे, आधार आहे.
या अफवा किंवा वदंता नसून किंवा निराधार चर्चा नसून त्यात काहीतरी तथ्य आहे. म्हणूनच तर कित्येक वर्षांचे एकनिष्ठ सैनिक आता या शिल्लक गटाची साथ सोडून आपला वेगळा मार्ग निवडू लागले आहेत. राज ठाकरेंनी परवाच मारलेला टोला म्हणजे उद्धवजींच्या स्वभावावर केलेलं शिक्कामोर्तब आहे. ऐका.
नाटकं रोजची बघतोय आपण. काही जणांचं रडू बाई रडू शो सुरू आहेत. मला का तपासलं? हेलिकॉप्टरमधनं बॅग काढून निवडणूक आयोगाच्या लोकांनी तपासलं, तपासलं तर तपासलं, मला पण तपासलंय. त्यांचं काम आहे ते. फक्त निवडणूक आयोगाच्या लोकांना समजायला पाहिजे होतं की ज्याच्या हातातनं पैसे सुटत नाही त्याच्या बॅगेमध्ये पैसे येतील कुठून? शक्य तरी आहे का? वाटेल त्या सगळ्या गोष्टी आपलं सतत सतत मला सगळे मारतायत. अरे कशासाठी मारतायत? स्वतः इतक्या जणांची मारली, त्याचं काय? त्याचं कोण बघणार नाही.
असो मित्रो, शिवसेनेतल्या दरबारी नेत्यांच्या कोंडाळ्याकडून अनेक इमानी नेत्यांची कारकीर्द सडवली गेली, संपवली गेली. पण बाळासाहेब हयात होते तोवर त्याला एक सीमा होती, एक मर्यादा होती. पण आता तर बहिरा राजा आणि त्याची प्रजा आंधळी अशी गत आहे. त्यांचं करिअर या लोकांनी संपवलं, कार्यकर्ता जपला नाही, त्यांची लिस्ट फार मोठी आहे. बंड्या साळवी अर्थात vijay salvi हे देखील याच मांदियाळीतले एक नाव आहे. अकारण मानहानी सोसावं लागलेले एक स्वाभिमानी व्यक्तिमत्व. आज कल्याण डोंबिवलीत एकापाठोपाठ एक अशा महत्त्वाच्या ज्येष्ठ शिवसैनिकांकडून उबाठा गटाला केला जाणारा अखेरचा जय महाराष्ट्र हे कशाचं प्रतीक आहे हे ओळखण्या इतपत हा मराठी माणूस नक्कीच सक्षम आहे. असो, उबाठा काय चीज आहे हे हळूहळू सगळ्यांनाच समजू लागले. जे ठाकरे या आडनावाशी इमान राखून होते त्यांना देखील प्रचिती येते याची. तर या गोष्टींकडे उबाठा सेना अतिशय सामान्य गोष्ट म्हणून पाहत असल्यानं त्यांना आपल्या पदाधिकाऱ्यांच्या एकनिष्ठेशी काहीच देणं घेणं नाही हे पुन्हा एकदा स्पष्ट झाले. आता जे भोळे भाबडे मतदार माननीय बाळासाहेबांवरच्या श्रद्धेपोटी या गटाला मतदान करत होते, करत आहेत अजूनही, त्यांचेही डोळे वेळीच उघडले तर आणि तरच मातोश्रीवरच्या अकबर बिरबल जे बसलेत ना त्या जोडीला काहीतरी फरक पडेल आणि त्यांचे डोळे उघडतील. ही भाबडी आशा आहे, तेवढीच करूयात. मित्रो, एकंदरच या कहाणीतले चढउतार ऐकल्यानंतर तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून नक्की कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. या चॅनलवरचा जर कंटेंट तुम्हाला आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूच, काळजी घ्या. धन्यवाद, नमस्कार.
जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. जनतेतील नेत्याला जनता देतेच साथ, जागवतो गाजवतो एकच हा एकनाथ. शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.